Osmanabad DHARASHIV शहरातले आयुर्वेदिक महाविद्यालय, अहिल्यादेवी चौक, ITI, Tuljapur नाका तसेच तेरणा महाविद्यालयापर्यंत सर्व अतिक्रमण हटविण्याची मोहीम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पथकाने 3 दिवस मोहीम राबवून जवळजवळ 6.5 किमी अंतरावरील सर्व अतिक्रमण काढण्याची कडक मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमधील सर्व लोकांनी केलेले अतिक्रमण, व्यावसायिकांनी केलेले अतिक्रमण पूर्णपणे काढण्यात आले व बस स्थानकासमोरील तुळजाभवानी शॉपिंग सेंटरच्या समोर जे छोटे छोटे फळ विक्रेते आहेत त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी फळ विक्री करूनच त्यांचा उदरनिर्वाह होतो. अशा ठिकाणचेही सर्व अतिक्रमण काढण्यात आले. परंतु या ठिकाणी जे फळ विक्रेते आहेत त्यांना बसण्यासाठी कसल्याही प्रकारची सोय नगरपालिका करत नाही. उलट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अतिक्रमण काढलेल्या जागेवर बसलेल्या सर्व लोकांकडून व फळ विक्री करणाऱ्या लोकांकडून ही नगरपालिका 10-20 रुपये भाडे वसूल करते. या सर्वांना बसण्यासाठी कसलीही सोय नाही. उलट या ठिकाणी हॉटेलचे सांडपाणी, नालीचे सांडपाणी या ठिकाणी रस्त्यावरून वाहत असते. या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले असते, वासाची दुर्गंधी पसरलेली असते. अशा ठिकाणी हे सर्व फळ विक्रेते फळ विक्री करत असतात. परंतु या ठिकाणी या नगरपालिकेला कसल्याही प्रकारची व्यवस्था करण्याची तसदी घेत नाही. उलट आज ती सार्वजनिक बांधकाम विभागाने जे अतिक्रमण पूर्णपणे रस्ता मोकळा करून साफ केलेले आहे, अशा ठिकाणी आजही बस स्थानकाच्या समोर जे फळ विक्री करत बसलेले लोक आहेत त्यांच्याकडून ही नगरपालिका 10-20 रुपयाप्रमाणे भाडे आकारत आहे. याचा अर्थ असा होतो की नगरपालिकेचा हे अतिक्रमण करणाऱ्या लोकांना संपूर्णपणे पाठिंबा आहे. उलट यांची बसण्याची व्यवस्था न करता, कसल्याही प्रकारची तसदी न घेता ही नगरपालिका अतिक्रमण करणाऱ्यास प्रोत्साहन देत आहे. यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. यांना रोड सोडून पाठीमागे सरकून बसण्यासाठी सांगावे लागण्याची वेळ आहे. परंतु जे लोक वसुली करतात, 10-20 रुपये वसुली करतात. हे लोक कधीही या लोकांना रस्त्यावर बसले असताना देखील मागे सरकून बसा, तुमच्यावरून जास्ती दंड आकारण्यात येईल असे सांगण्याची तसदी घेत नाही. याला नगरपालिका प्रशासन पूर्णपणे या अतिक्रमणास कारणीभूत आहे असेही दिसून येते. आज सध्या आपण आत्ता सध्या बसस्थानकाच्या समोर गेले असता संपूर्ण फळ विक्रे हे उन्हातान्हात आपली फळ विक्री करताना रस्त्यावरच ठाण मांडून बसलेले दिसतात आणि नगरपालिकेचे लोक या ठिकाणाहून 10-20 रुपये वसूल करून यांना पावती देऊन निघून जातानाही आपणास निदर्शनास येते. परंतु या ठिकाणी या फळ विक्रेत्यांची पूर्णपणे फुटपाथावर व्यवस्था केली तर यांची सोय होणार आहे, परंतु नगरपालिकेला जाग येईल तेव्हा खरे. हेच मोठे दुर्दैव आहे. मी appasahebsirasathe, झुंजार SC 37 news, Osmanabad. Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा.